बघा, झालं का नाही?
हो, आम्हाला सोडा की.
आओ.
इकडं बघा मी कशी दिसते.
सोडा की आम्हाला.
काय अगं इथं
मी
सोडा प्लीज.
नट
कशी दिसते?
आते पत्र सोडा. सोडा पाटल्याच आम्हाला घालाय कोण ना.
का? मग तिथं नेऊन सोडायचं आहे आणि तिथनं
त्या असल्या घरी तर घालतेला, नाही तर मग राहिल्याच मग राहावा पुढे.
होय.
वगैरे आजी पण येते, जर वेळेस आली नाही इकडं काय नाही गेली काय वरल्या वाडे.
चला.
गजरून गिजरून लावून टाईट झाला जरा.
मी कशी दिसते? मी कशी दिसते?
अहो फोटो बिटो काढा की आमचं, पुन्हा या आल्यावर मळवट भरून येतंय, लय लाल होते तो.
पप्पा, माझा आधी हे काढा. माझा पण, माझा पण.
हा, फोटोच काढायचा सगळ्यांचा.
हा व्यवसाय आहे.
हा.
काढ इथं मग जात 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 काढू.
बरं येत आहे ना घालवायला इथं परत.
जावायच कठीवर.
कुठे पडल की पडलं बघताय कसं फुल खवलं होतं.
इकडं आण.
नका म्हणते जर.
गुलाब गुलाब टाकते ना.
हा ती नको म्हणायली मला यायला.
माझ्या आकाला का बरं नटवलं नाही का? होय, गावात नको जायला.
हा
बरं, माझ्या आकाशी आणि ही दोन्ही पुरी येडी आहे नुसत्या.
मम्मी म्हणली चल म्हणून मी.
घ्या बे.
ताया.
तुला जायचं तर ते सांग.
हा, तुला जायला ते सांग की.
काय करते डेंजर बोलते.
मग कशी लई ही आहे,
शांत दिसते, कशी बोलते?
शांत दिसते, कशी बोलती. तुम्ही दोघी दोघी नुसत्या असं मागं पळाय पाहिलं म्हणताय.
झालं का? तिथं रुमाल आहे, ती रुमाल आण.
माझी पोरगी बघ शानी कशी आहे.
त्या नॅपकिन मध्ये रुमाल आहे.
कुठे खाली घातला?
बघ लेकरं बसलं एका जाग्याला नाही म्हणलं का.
एक घरातला घेते. मी पोरगी झोपली नाही, तिची महाग लागली असते.
मम्मी मला एकटीला खाली घेऊन
असं येडी आहे ती बापराव, ती येडी आहे दोघी बिन.
सगळं
तुम्ही दोघा फार बसायचा, मी तू यांना सोडून खाटो बसा.
नाही, गाडीत आहे. हे गाडीत आहे. ती गुलाबी.
वर काही वर का चला, नाहीतर राहावा.
मला कळ.
राहते ती.
वावसाईतच का असते त्याला.
काय मग किती चांगलं आहे.
देदा चालले तोर कर पडू नको म्हणजे झालं.
नाही, अशी तर.
मोना तर लय नटली आजी मग आणती या. आईसारखीच नखर करायला शिकली या.
होय, आई नखरं का करते?
आईने तर किती नखर केली आता.
का केलंय?
ते एवढं वर्ष घेतलं नाही, मागून आणलं होतं ते.
मुलं कुठं झाली?
मी टाकलं आता.
वरकनाच तुमचं लगा.
रुमाल आणलास का तू?
रुमाल नाही तिथं मग
नॅपकिन मध्ये आहे का? बरं चल एवढं तर घे.
तिथं काय काय गेलं असलं.
हाताला काय लागलं?
मी घेते एक गाडीत आहे रुमाल. गाडीतला काढतो मी तिकडचं आणते. हे धर हातात. मी दोन्ही सकरात घेऊन बाहेर येते. हळदी कुंकू दोघी एकच राहू दे आपल्या.
हो. आणि कसं भरवला आलं हातच माझा काय आताच धुवून आले.
चल
पोरांनो बसा येतं.
बघ.
हा.
एक रुमाल त्या नॅपकिन मध्ये आहे. कोण आणते? तर मीच आणते. नाही तू घे ते रुमाल हाताखाली आणि त्याच्यावर सकरात धर. मी आणते.
नाही बारक्या पुरीला ते मुनीला मग कुठं आणायचा? एक तुळशीत ठेवलाय.
काय
50 रुपये एक खणाय देत नाही ते फुकट.
ती तसला मोठा
ए मी तो शेंडल तर घेत नाही चप्पल. तू शेंडल घेते का?
मोठा घेते किती
नाही माझ्या उष्टातच आहे.
मम्मी ती मोठा मोठा.
काय काय घालायचं?
ते तिला विचारलं आधी मी. दोन आहे तर दोन द्या. तुझा ते पट्टा आला की मोहर पाक गोळा करून गाठ बांधले.
फिटत नाही, फिटच होत नाही माझा. ताई
ए थांबा भाऊजी.
का
काय झालं, पाय पडली नाहीस का?
कशाला पाया पडली?
मी नाही तसलं पाया पडून घेत.
मी माग माग जाणार तुमच्या. चप्पल काढा काढा गप जेऊ का?
सालभर ही करणार आहे. नाही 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 नाही
काढा चप्पल काढा की भाऊजी बा,
नाही काढत,
सकाळीच पडली दोघांच्या.
नाही काढत
मी तोडील मग. काढा.
नाही. आहे का
सौभाग्यवती भाऊ म्हणा.
काय दिलं नाही लवकर मरू दे
मला तसलं काय म्हणा येत नाही.
मी अजून एकदा पडते.
म्हणून देते.
ताई बंद के फिटच म्हणली नाही.
सालभर चांगलं राहत नाही तर बाया आणि सकाळ दिवशी नवऱ्याच्या हे करते द्या आणि सालभर नवऱ्यासनी हे करते द्या.
काय करतो नवरेसने?
प्रत्येक बाया तशीच करते बरं का.
मी पण म्हणणार. तुझं
ए पडणार नाही.
काय मी पण म्हणते
पड तर मग पटक कशी येड्यागत करते.
पटपट
वाकू नकोस तू, पिना निघते ते मागच्या.
माझ्या मी म्हणली
आम्ही पडल त्याच्या पाया पडत बसशील गावात बी आता.
फोटो काढा की, फोटो एखादा काढा घरी.
हं? काय करायचं फोटोला?
कसं नेकलेस माझ्या ईर्षी आणलेला ताई ना, माझ्या ईर्षी ताई नेकलेस आणलेला माझ्यासारखा शेम आहे हो.
हा सेम म्हणजे मॅच घेतलाय तिला, पैसा मॅच दिलाय ना. माझं घराच पैसे कुठे दिले अजून?
आता कुठे चालले? अगं बाया, तुला सगळं सांगतच बसू का? तुला आज पटाक दिवशी जाईल, फोनावर फोन येईल ते. तुला टेकान पंचफळाचं लावलंय वाटतं ह्याला.
पोरगी उठाव आणि बोंगा वासाव
नाही नाही, जाऊ आम्ही जाऊच तर उठून ये. पुरी कशा नटल्या त्या दोघी शेम शेम साड्या घालून.
माझी
दीदी कुठे घाल
नाही मी नाही त्यांना बोलते चाला येत नाही का नाही.
घाल तर
सोडतोय गावात ग तुम्हाला.
सोडते तरी ना आईला बी घेऊन जाऊ गाडीतच असली आई तर.
गाव करा बट
आता गजरा असा काय इतका खाली लावलाय लांबाडला तर
ते असं
सुटू दे.
माझी चांगला नाही एकदा सॉक्स असायला पाहिजे. बॉक्स.
साडी जरा खाली
मोनती आणि बॉक्स. अगं आणगी.
आ, ही साडी नीट कर गं एवढी.
खाली नेसायची असते मॅडम म्हणून जराशी.
फिडशील.
चालताना वर जाते जरा, टाक बरोबर नेसलं का नाही मग गोळा होत नाही.
चला.
कुठं चला?
चला घ्या.
नाही बाबा.
चला फोटो काढा तर, नाही तर चला तर राहू द्या फोटो तर मग.
नाही बाबा, मी येत नसतो.
जाऊ द्या. काय आहो येड्यागत कर नका हो. 3 वाजले, 3चं टायमिंग आहे.
पप्पा
आईचा फोन आलता, म्हणलं आमच्याकडचं आता टायमिंग झालं, आवरायला जातो म्हणलं, संध्याकाळी फोन करते म्हणलं तिला.
जावा की चालत.
अहो, चला प्लीज आहो, तुमच्या पाया पडली का? चला या हो, हो चला या हो, अहो चला की.
हम्म.
चला चला की बाबा, चला चला, अहो चला की.
हिरोईन आमच्या कसं दिसते असं वाईट वाईट बघा.
पोरींसाठी यायची वेळ आली आता मला.
चला चला.
घेऊ गाडी मागं ढकलती.
तुला गाडी यायची वेळ. ढकलून येतं का?
हँड ब्रेक काढला आणि ढकलला का इथं वर तर येते.
होय होय. त्यांना येऊ का नको पोरांनो?
होय होय होय.
हा चालत जा बाई.
वेळ घालवू नका, चला की.
नाही, प्लीज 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 चला.
काय प्लीज? या फोटो काढतो या.
ये चला मोने ते पटन तू म्हटलाच कसा नीट गो कर की सफाई.
या बाळा, आलंय पाऊस येईल अजून.
चला चला ये घ्या ग सक्रात घेऊन ये.
ये की.
आधी असं सेपरेट कर रे मला तिथेच ठेवायचं आहे.
बरं चला.
हा ती ठेवून या जा, ती ठेवून या आधी आता.
तुमच्या नादात पोरगी उठेल बरं का माझी.
वटले तर काय नाही गाडी तशीच. काय शायनिंग मारतीयस नेकलेसची माझ्यापाशी.
पप्पा आणि आम्हाला डांबरी डांबरी पप्पा
आता तुम्ही घेतलाय म्हणल्यावर मारलीच पाहिजे का?
हा
डांबरी पशी सोडा जातो आम्ही.
डांबरी बसल्या राहतंय किती.
माग उभा राहा, ह्यात ह्यात तोंड घालून काय आहे, राहा की माग उभा. हा का काढलं की फोटो?
ते बंद करा की व्हिडिओ बंद केलं शकत काढ चालू होते.
चल बाया, तू का उभा राहिलीस?
हा पोच कशी कशी देतात दावावर? हा हा कशी तेवढंच येतं ना तुम्हाला?
कशी द्यायची? अशी द्यायची.
ना मला तर का असं येतं बघा.
एवढंच येतं.
ए सगळा शो घालवशील तिचा.
अशी हाय अशी उचलून घेतली, काय सकट केलं.
द्या बरं एक छानपैकी पोच द्या बरोबर दुसऱ्या मित्रांना पण हे चालते व्हिडिओमध्ये.
मला असलं येत नाही.
तर ह्यातलं सगळ्यात छान कोण दिसते सांगा.
अय पप्पा अशी.
गावठी पण दिसते चांगली.
चांगली दिसते, त्याला किलोभर मेकअप थापलाय.
अशी बघ अशी अशी.
काय आपल्याला दुसरा मेकअप येत नाही, हाय घरगुतीच आपलं करायचं मेकअप फेकअप काय तरी.
पावडर लावायच्या.
आणि असलं लावलंय बघा मी आज डोळ्याच्या वरच
अय चला की उशीर होतोय.
मला नाही, मी तसलं काय लावलं.
पाजाळ लावलंय.
चला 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 चला.